आता ह्या मागच्या चार पाच मॅच मी बघतोय, तुम्ही एक ऑब्झर्व केलं असेल की दोन यंगस्टर मधला फरक आपण मागच्या एपिसोडमध्ये बोललो पण, एक आयुष म्हात्रे यंगस्टर आणि एक वैभव सूर्यवंशी.
वैभव सूर्यवंशी.
ह्याच्यातला वैभव सूर्यवंशी जो आहे तो मागच्या तीन चार चार पाच मॅच मध्ये पाहिलं असेल की त्याला इम्पॅक्ट प्लेअर मध्ये म्हणून खेळवतात, तो बॅटिंग करतो आणि फिल्डिंगला आतमध्ये असतो.
आतमध्ये असतो.
ही गोष्ट चुकीची चुकीची वाटते. ही गोष्ट खूप चुकीची वाटते. का त्याला आतमध्ये ठेवावं? जर तो त्या लेवलला खेळत असेल तर त्याला फिल्डिंगला पण आतमध्ये येऊ द्या, फिल्डिंग करू द्या. त्याच्यातून दो, दोन गोष्टी शिकू शकेल. आणि दुसरीकडे आयुष म्हात्रे आहे, तोही सतरा वर्षाचा मुलगा यंगस्टर आहे. ते चेन्नई सुपर किंग सारख्या टीम मध्ये तो बॅटिंगही करतोय आणि पूर्ण फिल्डिंगही करतोय आणि फिल्डिंग करून त्याने खूप चांगले कॅचेस पण घेतले.
फिल्डिंग करतो. राईट.
त्यामुळे असं वाटतं की कुठेतरी आपण त्या वैभव सूर्यवंशीला वाचवायला बघतो की काय.
हा.
और दुसरा याचा अर्थ आहे की त्याची फिल्डिंग चांगली नसावी, त्याच्यावर तुमचा विश्वास नाहीये म्हणून त्याला तुम्ही बाहेर ठेवताय. तर हे आता ह्या एजमध्ये नाही झालं पाहिजे.